Nashik, Indira Nagar. Mumbai महामार्गावर hotel सेव्हन हेवन आहे. सेव्हन हेवनला लागून असलेल्या रोडने पुढे जाणे. इथून shop फक्त 500 मीटरवर आहे. डाव्या बाजूने येणारा हा रोड जुन्या hotel साई पॅलेस पासून येतो. Jio petrol pump, Mark mall व hotel कृष्णाईच्या थोडे पुढे आल्यावर उजव्या बाजूला shop आहे. दुसरा अप्रोच पाथर्डी इंदिरानगर रोडवरील गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या समोरून आहे. येथून shop 900 मीटरवर आहे. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. Sonavane Mala, Krishnai Nagar. Karma annex commercial project, prime location. हा 90 फुटाचा रोड आहे. Double height shop. Shop हे नॉर्थ फेसिंग आहे. प्रशस्त पार्किंग. आधीच्या shop चे फर्निचर तसेच राहणार आहे. shop ची हाईट 22 फुटाची आहे. आकर्षक फॉल सिलिंग. shop चा बिल्टअप एरिया 965 स्क्वेअर फीट. 12 फुटाचा फ्रंट व 39 फुटाची डेप्थ आहे. बॅक साइडला cabin, CCTV surveillance, attached western washroom, mezzanine floor. Mezzanine floor हा गरजेनुसार एक्सटेंड करता येईल. shop ची ऑफर 1 करोड 35 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क GR realty, Girish R vision, 9325498619.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.